हाय, हॅलो, नमस्कार. आज मी तुमच्यासोबत गुलाबजामची रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे इन्स्टंट गुलाबजाम. इथं गिफ्टचे गुलाबजामचं पॅकेट मी आणलेलं आणि तीच मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूपच सोपे आहे करायची पद्धत आणि जसे मार्केटमध्ये होतात तसेच सेम गुलाबजाम होतात. जास्त अवघडही नाही आणि म्हटलं तर सोपंही नाही. फक्त आपल्याला थोडीशी टेक्निक वापरायची आहे, त्या पद्धतीने करायची आहेत. खूपच सोपे करायला आहेत हे गुलाबजाम. गिफ्ट कंपनीचे इन्स्टंट गुलाबजाम करणार आहे आणि खूपच लवकर होतात, म्हणजे सोपं पण आहे आणि अगदी जास्तीत जास्त 20-25 मिनिटात हे गुलाबजाम होतात. करायला तर खूप सोपे आहेत आणि झटपट होतात गिफ्ट या कंपनीचे गुलाबजाम. तर इथे जी गुलाबजामची पावडर असते, जे मिश्रण असतं ते मी एका टोपामध्ये काढून ते थोडंसं दूध टाकून मळलं आहे. तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ, जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्यासारखं ड्राय ठेवायचं नाही, नाहीतर मग गुलाबजामला तडे जातात. आणि थोडंसं हाताला तेल किंवा तूप लावून या पद्धतीने गोळे करायचे आहेत. गोळे करून झाल्यावर तेलामध्ये किंवा तुपामध्ये या पद्धतीने तळायचे आहेत. तेल किंवा तूप तुम्ही व्यवस्थित असं गरम करून घ्या. तेल गरम कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस हा मीडियम करा आणि जे आपण गुलाबजामचे गोळे केले ते यामध्ये टाका आणि सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. जे गुलाबजाम आपण टाकलेले ते एका साईडला इथे मी पाक करायला ठेवलेला आहे. साखर घेतली आहे 3-4 वाट्या आणि साखर बुडेपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी जास्त असं घ्यायचं नाही, नाहीतर पाक हा पातळ होतो आणि गुलाबजाम पानचट लागतात. ह्यामध्ये पाकाचं असं कोणतंही प्रमाण नाही, फक्त साखर बुडेपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि हे बघा, जे काळे गुलाबजाम झालेले म्हणजे गोल्डन कलरचे ते मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. पाक एक मीडियम गॅसवर मी 10-15 मिनिटं उकळत ठेवलेला, व्यवस्थित असा उकळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये वेलच्या टाकलेल्या आहेत, 3-4 वेलच्या टाकल्या. जस्ट मी वेलच्या फोडल्या, थोड्याशा चेचल्या आणि त्याच्यामध्ये टाकल्या आहे. तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर उत्तमच. तर जे गुलाबजाम गोल्डन कलरचे झालेले ते मी पाकामध्ये टाकत आहे. गॅस हा मी बंद केलेला नाही, मी एकदम बारीक केलेला आहे. आणि हे गुलाबजाम सगळे झालेले, जेवढे तळलेले तेवढे सगळे गुलाबजाम मी टाकलेले आहेत. गुलाबजाम तळताना आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, तरच ते पूर्ण सगळीकडून तळले जातात. नाहीतर आपण गुलाबजाम सतत ढवळत नाही राहिलो तर मग ते एका साईडला कच्चे आणि एका साईडला डार्क असे ब्राऊन किंवा काळे होतात. तर आता मी त्याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. झाकण ठेवलं आहे म्हणजे जे साखरेचा पाक आहे त्याच्याने गुलाबजाम चांगले मुरले जातील पाकामध्ये आणि ते गरमही राहतील, पाकही गरम राहील आणि गुलाबजाममध्ये चांगला असा मुरेल. त्याच्यासाठी मी झाकण लावून ठेवलेलं आहे आणि गॅस बंद आहे. बाकीचे मी गुलाबजाम इथे तळून घेते. तर त्याच पद्धतीने गुलाबजाम तळायचे आहेत. बघा, तुम्ही इथे थोडंसं तेल वाढवू शकता, मी इथे कमीच ठेवलेलं आहे. तर इथे मी बघा हे 10 गुलाबजाम असतील तेवढे मी टाकलेले आहे.
आणि आपल्याला गुलाबजाम हे सतत ढवळत राहायचं आहे. बघा या पद्धतीने गुलाबजाम फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपण गुलाबजामचे गोळे करतो तेव्हा व्यवस्थित असं पीठ आपल्याला दाबून ते गुलाबजाम करायचे आहे, जेणेकरून ते फुटणार नाही. आणि इथे बघा गुलाबजाम आपले तयार झालेले आहे. एक 5च मिनिटं मी झाकून ठेवलेले आणि पाक हा किती सुंदर मुरला आहे बघा. जास्त पाक पातळ करायचा नाही आणि गुलाबजाम हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही व्यवस्थित तळले नाही तर ते फुटतात, नाहीतर पाक गुलाबजाम कच्चे राहिले किंवा पाक कच्चा राहिला तर व्यवस्थित असा मुरला जात नाही, जास्तीचा मुरला जातो आणि गुलाबजाम फुटतात. असे कडक आणि सॉफ्ट राहत नाही, खूपच असे सॉफ्ट होऊन ते तुटून जातात पाकामध्ये. त्यामुळे गुलाबजाम हे आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत डार्क ब्राऊन कलर येत नाही किंवा गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आणि पाकही जास्त पातळ करायचा नाही, थोडासा असा पातळ ठेवायचा आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असे मुरले जाईल. जो पाक आहे तो गुलाबजाममध्ये व्यवस्थित असा मुरला जाईल. तर इथे बघा सतत मी हलवत राहते आहे गुलाबजाम, जेणेकरून पूर्णपणे गोलाकार ते व्यवस्थित तळले जातील, भाजले जातील आणि कलर एकसारखा येईल. जर तुम्ही सतत हलवत राहिलं नाही तर मग ते व्यवस्थित असे गोल्डन होणार नाही, एका साईडने कच्चेच राहतील. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला सतत ते ढवळत राहायचे आहे, जेणेकरून ते पूर्णपणे आपल्याला काळे असे ब्राऊन कलरचे दिसतील. तर इथे हे झालेले आहेत गुलाबजाम आणि गॅस मी मीडियम केलेला आहे, सॉरी मंद केलेला आहे. तर हे जे आपले पाकात टाकलेले गुलाबजाम ते व्यवस्थित असे मुरले आहेत, तर मी ते काढून घेते. ते आपल्याला तसेच ठेवायचे नाहीत, नाहीतर जास्तीचा पाक त्याच्यामध्ये मुरला जातो आणि गुलाबजाम खूप गोड होतात. तर हे असे या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे, अलगद काढायचे आहे, नाहीतर ते फुटू शकतात कारण ते गरम असतात. हे अलगद आपल्याला काढून घ्यायचे आहेत सगळे गुलाबजाम आणि बाहेरच ठेवायचे आहेत. थंड करून घ्यायचे आहेत आणि नॉर्मल झाले की म्हणजे पूर्णपणे थंड झाले, गरमपणा पूर्ण गेला की ते मग आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचे आहेत. तुम्ही बाहेर ठेवले तरी पण चालतील, नाही तर मग फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवले तर गुलाबजामची टेस्ट जरा वेगळीच लागते आणि थोडेसे असे कडक होतात, सॉफ्ट कडक असे होतात. तर एक तुम्ही गुलाबजाम बघितला असेल तो जास्त पाक मुरला आहे त्याच्यामध्ये. तर पाक जर कमी पडला असेल तर पुन्हा त्याच्यामध्ये साखर आणि पाणी तुम्ही टाका. तर हे बघा हे गुलाबजाम झालेले आहे आणि तुम्हाला दिसतच असेल त्यामध्ये एक गुलाबजाम होता तो कमी तळलेला, त्यामुळे कलर कसा झाला. तर जे कढईत गुलाबजाम होते ते मी पुन्हा ह्याच्यामध्ये टाकले आहेत आणि पाक आता थोडा कमी झाला आहे तर मी पुन्हा तो वाढवणार आहे. आता हे बाकीचे मी तळून घेते गुलाबजाम जे केलेले ते, आणि तोपर्यंत मी पाकामध्ये ठेवले आहेत. आणि पाक हा थंड झालेला म्हणजे मी गॅस बंद केलेला झाकल्यावर मग पाक थंड झाल्यामुळे मी पुन्हा तो गरम करते आहे. गुलाबजाम आपण त्याच्यामध्ये टाकायचे आहे. पाक गरम करायचा, फक्त एक उकळी येऊन द्यायची आहे पाकाला आणि गॅस बंद करून पुन्हा झाकण ठेवून ते पाक मुरून द्यायचा आहे गुलाबजाममध्ये. आणि इथे बघा दोन्ही साईडने काम चालू आहे. इथे गुलाबजाम मी पुन्हा तळून घेत आहे. पहिले जसे तळलेले तसे सतत हलवत राहायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत आणि व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. थोडेसे असे तळले आणि जर तुम्ही पाकात टाकले तर ते मग थोडे वाईट होतात किंवा कच्चे राहतात, त्यामुळे व्यवस्थित कडक होईपर्यंत तळायचे आहे. त्याच्यामध्ये पाक जेव्हा मुरतो तेव्हा ते गुलाबजामचा जो कलर असतो त्या कलरवरती येतात. जर तुम्ही खूपच असे काळे केले तर मग ते थोडेसे कडूही लागतात आणि जास्त जर तुम्ही ब्राऊन केले नाही किंवा तळले नाही तर मग ते पानचट असे लागतात. त्यामुळे मध्यम असे ठेवायचे आहेत आपल्याला आणि पाकामध्ये टाकायचे आहेत. तर इथे बघा हे सुद्धा गुलाबजाम झालेले आहेत आणि तुम्ही वाफ बघू शकता, पाक हा गरम आहे आणि मस्त असा मुरला आहे त्याच्यामध्ये. तर गॅस हा बंदच होता, मी फक्त झाकण लावून ठेवलेलं. आता हे पण सुद्धा मी गुलाबजाम सगळे काढून घेते आणि हे जे तळलेले गुलाबजाम आहेत ते पुन्हा मी पाकात टाकते. पाक मी थोडा वाढवलेला आहे, थोडीशी साखर, एक वाटी साखर आणि थोडंसं पाणी असं मी पाकामध्ये टाकून पुन्हा थोडीशी 1-2 वेलची टाकलेली आहे आणि पाक हा 1-2 उकळी आल्यानंतर गॅस मिडियम केलेला आहे. तर आता हे सगळे मी गुलाबजाम काढून घेणार आहे आणि जे कढईत आहेत ते पुन्हा ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता पटकन असे झटपट गुलाबजाम होतात आणि खूप सोपी पद्धत आहे. आणि हे गिफ्टचे गुलाबजाम आहेत, तर इन्स्टंट गुलाबजाम ते पटकन होतात, झटपट, जास्त वेळ लागत नाही. आणि मला इन्स्टंट गुलाबजाम करायचे असतात तेव्हा मी हेच पॅकेट आणते. करायला खूप सोपं आहे आणि अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये होतात. आता इथे मी एका बॉक्समध्ये थंड झालेले आहेत सगळे गुलाबजाम एका बॉक्समध्ये मी इथे काढून फ्रीजवर मध्ये ठेवणार आहे. पूर्णपणे नॉर्मल टेम्परेचरवर आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत, पंख्याखालती वगैरे ठेवायची नाही, नाहीतर गरम गरम गुलाबजाम जर पंख्याखाली ठेवले तर ते एका साईडने पूर्ण चपटे होऊन जातात. तर त्यामुळे ते आपण नॉर्मलच ठेवायचे आहेत. आणि मग एका बॉक्समध्ये घालून त्याला वरती तुम्ही सजावट करू शकता, काजू बदामने पिस्त्याने सजावट करून ते ठेवू शकता फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये ठेवल्याने पाक हा चांगला त्याच्यामध्ये मुरला जातो आणि छानही लागतात. तर इथे मी थोडे काजू बदाम पिस्ता काप केलेले आणि ते मी आता या गुलाबजामवरती टाकत आहे. तर तुम्ही बघत होता मला घाई होती, म्हणजे हे गुलाबजाम मला द्यायचे होते मुलाला, तर त्यासाठी मी फॅनच्या खालीच ठेवलेले. तर एका साईडने काय काय गुलाबजाम आहेत ते चपटे झालेले आहेत. आणि या पद्धतीने तुम्ही सर्व सजावट करू शकता. म्हणजे गुलाबजामला हे असं टाकू शकता किंवा ह्याच्यावरती पाकही टाकला तरी चालेल. तुम्ही पाकामध्ये पण तसे ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर हे सगळे बघा हे गुलाबजाम झालेले आहेत. एका पॅकेटमध्ये जवळजवळ 35 गुलाबजाम झाले मीडियम साईजचे. आता हे सगळे गुलाबजाम डब्यामध्ये मी भरणार आणि मग थोडासा त्याच्यावरती पाक टाकून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि करायला खूपच सोपे आहे, झटपट होतात. जे पीठ आहे इन्स्टंट गुलाबजामचं गिफ्टचं, तर ते तेलामध्ये अजिबात फुटत नाही आणि गुलाबजाम पण खूप सुंदर होतात. तर मी दरवेळेला हेच वापरते. खूपच सोपे आहेत करायला हे गिफ्टचे गुलाबजाम. बाकी मी इतर एक दोन वापरले पण ते व्यवस्थित आले नाही, मग मी हेच आणते दरवेळेला आणि करायचे असेल तर गिफ्टचेच गुलाबजाम करते. तर आता इथे मी सगळे एका बॉक्समध्ये भरून घेतले आणि एक दोन आम्ही खाऊनही बघितले की कसे झालेत असे. तर हे जवळजवळ 35 गुलाबजाम आहेत. तर चला मग पुन्हा भेटेल असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक करा.